टिळक रोड नंदनवन लॉन येथे अहिल्यानगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीनं महारक्तदान शिबिर संपन्न. मोबाईल असोसिएशननं महाराष्ट्रात सर्वात मोठी रक्तदानाची लोकचळवळ उभी केली. आमदार संग्राम जगताप. आपण समाजामध्ये वावरत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून प्रत्येकानं आपलं कर्तव्य पार पाडावं. मोबाईल असोसिएशननं गेल्या चार वर्षापासून सुरू करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रुग्णसेवा करण्याचं काम केलंय. सध्या समाजामध्ये विविध नवीन आजार निर्माण होत असल्यामुळे रक्तदानाला खूप महत्त्व आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कोणीही रक्त तयार करू शकलं नाही. मनुष्यानं वर्षातून दोनदा तरी रक्तदान करावं. महाराष्ट्रात सर्वात मोठी रक्तदानाची लोकचळवळ उभी राहिली असल्यामुळे अहिल्यानगर शहराचा नावलौकिक वाढलाय. जिल्हाभरातून पाच हजार रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावलाय. ही बाब कौतुकास्पद आहे. एखादी संघटना एकत्रित येऊन समाजाप्रती चांगलं काम उभं करत असून मोबाईल असोसिएशनचा आदर्श इतर संघटनांनी घ्यावा. मोबाईल असोसिएशननं नवीन व्यावसायिक निर्माण केले असून युवकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. टिळक रोड नंदनवन लॉन येथे अहिल्यानगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी आमदार संग्राम जगताप, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, आयुक्त यशवंत डांगे, माजी उपमहापौर गणेश भोसले, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, महंत संगमनाथ महाराज, आयुर्वेद शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सचिन जगताप, जिल्हा लेबर फेडरेशनचे उपाध्यक्ष विकी जगताप, महाराष्ट्र राज्य मोबाईल असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप, जिल्हाध्यक्ष अजित पवार, उद्योजक राजेश भंडारी, माजी सभापती अविनाश घुले, प्राध्यापक माणिक विधाते, प्रकाश बागानगरे, संजय चोपडा, संभाजी पवार, बाळासाहेब बारसकर, निखिल बारे, बाळासाहेब पवार, दत्ता जाधव, संजय जाधव, सुनील त्र्यंबके, डॉक्टर सोनाली बांगर, मीनाताई मुणोत, कमलेश भिंगारवाला, अनिल पोखरणा, ब्रिगेडियर जोगिंदर सिंग, गोरख पडोळे, अमित बुरा आदी उपस्थित होते.
गेल्या काही वर्षांपूर्वी कलेक्टर साहेब, आम्ही एमरा संघटनेच्या वतीने या सर्व मान्यवर मंडळींनी ही ब्लड डोनेशनची एक संकल्पना मांडली आणि त्याच्या वर्षी पहिल्याच वर्षी ज्यावेळेला त्यांच्या लक्षामध्ये आलं की आपण अगदी सहजरित्या आपण हे फक्त जाहीर केलं तर आपण शंभरचा आकडा हा गाठलेला आहे. आणि मग दुसऱ्या वर्षी देखील तशाच पद्धतीने त्यांनी जाहीर केलं आणि मग त्यांना अजून थोडा प्रतिसाद मिळाला. आणि मग तिसऱ्या वर्षी एक मोठ्या प्रयत्नातून आपण त्यांनी जर केलं तर त्याच्यामध्ये एक मोठा आकडा आपल्या त्याच्यामध्ये पाहायला मिळाला आणि तो हजारोच्या संख्येने जायला लागला. जवळपास आता अकरा तारखेला हे ब्लड डोनेशन आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झालं आणि अकरा तारखेपासून आपण जर पाहिलं तर परवापर्यंत जवळपास चोवीसशे ब्लड बँक कलेक्शन या प्रत्येक तालुका लेवलवरती आपल्याला झालेलं पाहायला मिळालं. आणि आज देखील तुम्हाला सांगतो की हा संपूर्ण आकडा हा पाच हजारच्या पुढे गेलेला आपल्याला सायंकाळपर्यंत पाहायला मिळणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी रक्तदानाची चळवळ ही एमराची ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. विशेषतः आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा एक फार मोठा बहुमान या वैद्यकीय क्षेत्रामधला, मेडिकल फील्डमधला ही आपली एक फार मोठी अचिव्हमेंट राहणार आहे. कारण आता कलेक्टर साहेब असतील किंवा आपले पोलीस अधीक्षक एस पी साहेब असतील, या दोघांनी आपल्याला सांगितलं, कारण अधीक्षक पोलीस अधीक्षक साहेब देखील म्हटले की आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, मुंबईमध्ये देखील आम्ही अनेक ठिकाणी कार्यक्रमाला जातो, पण उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत नाही. आता हे सगळे लोक देशाच्या पटलावरती काम करत असतात, अधिकारी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रत्येक देशातल्या I S लेवलच्या अधिकाऱ्यांची चर्चा करत असतात, त्यामुळे त्यांना सगळ्या देशामधली भौगोलिक परिस्थिती माहिती असते, सामाजिक परिस्थिती माहिती असते आणि विशेषतः कोविडपासून या अशा अधिकारी मंडळी या देश पातळीवरती आरोग्यविषयक काम करणाऱ्या डॉक्टर मंडळींशी, सिव्हिल सर्जन मंडळींशी किंवा आरोग्य मंत्रालय, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो यांच्याशी देखील कनेक्टेड असतात. त्यामुळे त्यांना माहिती असतं की ब्लड डोनेशन याला किती महत्व आहे. आणि मगाशी आपल्या या संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अजित भाऊंनी देखील सांगत असताना सांगितलं की सायन्स फार पुढे गेला आहे, या जगामध्ये सायन्सच्या पुढे कुणी नसतं आणि म्हणून सायन्स देखील जसं वेगवेगळ्या विषयावर काम करतं. आपण पाहिलं की चायना हे सगळ्यात वेगवान असणारा देश आहे आणि त्या देशामध्ये वेगवेगळ्या विषयावरती सातत्याने इन्व्हेन्शन चालू असतात, प्रयोग चालू असतात आणि त्या प्रयोगामध्ये त्यांनी आपण पाहिलं तर आता गेल्या काही वर्षांपूर्वी त्यांनी कृत्रिम सूर्य देखील तयार केला. म्हणजे ते जगामध्ये काय आपल्याला नवीन करता येईल आणि पहिले आपण चायना असलो पाहिजे असे त्यांचे प्रयत्न आहे. पण एवढा जरी ॲडव्हान्स देश असला तरी ते कृत्रिम रक्त बनवू शकले नाही, ही वास्तविकता आहे. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक मानवी जीवनाला ज्यावेळेला एखादा व्यक्ती मानव रूपाने जन्माला येतो आणि त्याला जर रक्ताची गरज पडली तर त्याला रक्ताला रक्तच द्यावं लागतं, त्याला दुसरं कुठलंही औषध देता येत नाही, कुठल्याही प्रकारे आपण त्याला रिप्लेसमेंट काही देऊ शकत नाही. अशी मगाशी भावना ही अजित भाऊंनी व्यक्त केली, ती वास्तविकता आहे. आणि म्हणून या सगळ्याकरता आपल्याला ब्लड डोनेशन शिवाय कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने, बऱ्याच वेळा लोकांना वाटतं, बरेच लोक आता आम्ही या विषयावर सातत्याने काम करत आलो. सुरुवातीला काही काही लोकांनी जर वयाचे पस्तीस वर्ष चाळीस वर्ष का ओलांडलेले असतात, पण त्यांनी कधी ब्लड डोनेशन केलेलं नसतं. पण पहिल्या वेळेला त्याला भीती वाटते, मी रक्त दिल्यानंतर काही मला होतं काय, त्याला फार माहिती नसती.
ब्लड ब्लड डोनेशन केल्यानंतर त्याचे फायदे किती आहेत ते आपण आपल्या फॅमिली डॉक्टर असेल, आपला कोण डॉक्टर मित्र असेल तर याला आपण विचारणा केली पाहिजे. एक फार मोठा शरीरामध्ये एक चांगला बदल ब्लड डोनेशन नंतर आपल्याला पाहायला मिळत असतो.
जिल्हाधिकारी पंकज आशिया म्हणाले की अहिल्यानगर मोबाईल असोसिएशनचा उपक्रम कौतुकास्पद असून मी असा रक्तदानाचा कार्यक्रम यापूर्वी कधीही पाहिला नव्हता. सर्व व्यावसायिक एकत्रित येऊन लोकचळवळ उभी करीत समाजामध्ये रक्तदानाबाबत जनजागृती करतायत. जिल्ह्यामध्ये दहा रक्तपेढी असून युवकांनी पुढे येऊन रक्तदानाचा हक्क बजावावा, असेही ते म्हणाले.
आपल्या जिल्ह्यामध्ये जसं की आमदार साहेबांनी पण सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणावर रक्तदान करणारे लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि जेव्हा आम्ही कार्यक्रमासाठी ते एंटर झालो या व्हेन्यूमध्ये, तर तेव्हाच एस पी साहेबांसोबत पण माझी चर्चा झाली आणि नंतर आमदार साहेबांची पण ही चर्चा झाली की मी आतापर्यंत असा मोठा कार्यक्रम कुठेच पाहिला नाही. म्हणजे एवढी मोठी संख्येने आपल्याकडे रक्तदान करण्यासाठी लोक उपस्थित झाले आहेत. या सर्व लोकांचा मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन सुद्धा करतो. आणि सर्व लोकांना, इथे सर्व लोक उपस्थित आहेत त्यांना रक्तदानाची व्हॅल्यू सर्व लोकांना माहीत आहे, पण इथे आल्यानंतर आपले जे काम आहे ते पाहून दुसरे लोक सुद्धा पुढच्या वर्षी अजून जास्त लोक तयार होतील आणि अजून आपण रक्तदानची जी संख्या आपल्या जिल्ह्यामध्ये कशी वाढवू शकतो त्याच्यासाठी आपण सर्व लोकांनी एफर्ट्स केले, त्याच्याबद्दल सर्व लोकांचा धन्यवाद आहे. आणि त्याच्यासोबत आपण असा पण प्रयत्न करू की आपल्या जिल्ह्यामध्ये मी चर्चा केली होती की जवळपास दहा ब्लड बँक्स आहेत जे या कार्यक्रमामध्ये त्यांचा समावेश आपण केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत सुद्धा जास्तीत जास्त लोकांना याचा कसा फायदा पोहोचेल यासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत. या कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि एवढं छान नियोजन आपले सर्व लोकांच्या वतीने करण्यात आले यासाठी मी सर्व लोकांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घार्गे म्हणाले की देवानं आपल्या सर्वांना एकसारखंच लाल रक्त दिलंय. या माध्यमातून ज्यांना कोणाला रक्ताची गरज पडत असते तेव्हा आपण रक्त देतो आणि त्या व्यक्तीचा प्राण वाचतो. एवढा मोठा रक्तदानाचा कार्यक्रम मी यापूर्वी कधीही पाहिला नाही. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून रक्तदान ही लोक चळवळ उभी राहील, असंही ते म्हणाले.
मला वाटतं की मी बघितलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम कुठला असेल तर तो आहे. आतापर्यंत मुंबईमध्ये पण असे शिबिरं होतात तर किती होतात, सातशे आठशे किंवा हजार हजार ब्लड, पण पाच हजार बॉटल्स एकाच ठिकाणी आणि अहिल्यानगर शहरामध्ये होत आहेत. मला असं वाटतं की ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि इथं जेवढे पण रक्तदाते आहेत त्यांना जितकं धन्यवाद देऊ तेवढं थोडं आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल रिटेलर्स असोसिएशन आणि जेवढे पण सर्व यामध्ये जे काम करतायत त्यांनी जी मेहनत घेतली आणि हे सगळं घडवून आणलेलं आहे. इथं इतका मोठा मेळा, इतके लोक दिसत आहेत, सगळे आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, डॉक्टर्स आपल्या आपल्या कामामध्ये आहेत, ब्लड डोनर्स अगदी हसत मुखानं डोनेट करतायत. हा सगळं जे चित्र बघितल्यानंतर खरंच खूप आनंद होत आहे. आणि ह्या शहरामध्ये मला असं वाटतं की, अ, एखाद्याला जर रक्ता रक्ताची गरज पडली तर आपण त्याचं हे बघत नाही की म्हणजे आता त्याला आपल्यासाठी म्हणजे आपण म्हणतो की अरे मला एक बॉटल, आणि म्हणतो ना एका एका थेंबासाठी आपण तरसत असतो, आणि ते जर दुर्मिळ रक्तगटाचं असेल तर किती आपल्याला हे होतो. मला असं वाटतं की माणसाला देवानं खरंच म्हणजे सगळ्यांचं रक्त हे लाल रंगाचं बनवलंय, ते खूप चांगलं आहे. आपल्याला आपल्याला कळत नाही की आपल्या शरीरामध्ये कुठलं रक्त आहे. म्हणजे मी पण कधी जर समजा मला गरज पडली तर कुणीतरी मला रक्त दिलं मला माहित नाही, तर तसं अंजान इतके हजारो लोक इथं एकत्रित येऊन इतके हजारो लोकांचे प्राण भविष्यामध्ये वाचणार आहेत. मी या ठिकाणी जेवढे पण हे स-, जे सन्माननीय जे काही आयोजक आहेत, संग्रामभैय्या जगताप आहेत, तर त्यांना खूप खूप धन्यवाद देतो की इतका उत्कृष्ट आणि इतका चांगला उपक्रम या ठिकाणी होत आहे, यामध्ये मला सहभागी करून आपण घेतलं. पंधरा दिवसापूर्वीच अहिल्यानगरमध्ये मला ब्लड डोनेट करण्याचा योग आला, त्यामुळे आज ॲक्च्युअल मला पार्टिसिपेट तुमच्याबरोबर करता येत नाही, परंतु आज आपल्याबरोबर स-, सहभागी होऊन मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उद्योजक नरेंद्र फिरोदिया म्हणाले की अहिल्यानगर शहरानं राज्याला व देशाला दिशा देणारा पॅटर्न निर्माण केलाय. मोबाईल असोसिएशननं रक्तदानाची चळवळ उभी करत समाजाला दिशा व प्रेरणा देणारा उपक्रम ठरवलाय. या माध्यमातून कोणाचा तरी जीव वाचला जाणार आहे, असंही ते म्हणाले.
सर्वप्रथम मला वाटतं आपण एकदा जोरदार टाळ्या मोबाईल रिटेल असोसिएशनसाठी वाजवल्या पाहिजे. संग्रामभैय्या, आपल्याला माहीतच आहे की अजित नावामध्ये किती ताकद आहे आणि इथं दोन दोन अजित आहे आणि त्या ताकदीने या ब्लड डोनेशन कॅम्प इतकं सिस्टमॅटिक कुठल्याही शहरामध्ये मला वाटत नाही होत असेल आणि होणार सुद्धा नाही सर. शेवटी आपला अहिल्यानगर जिल्हा पॅटर्न देणारा जिल्हा आहे आणि ब्लड डोनेशनला सुद्धा एक नवा पॅटर्न मला वाटतं आपल्या शहराने दिलेला आहे. आज आपण पाहत आहोत की हजारोच्या संख्येने लोक येत आहे. खरं तर ब्लड डोनेशन कॅम्प्स ऑर्गनाईज करणं फार अवघड काम आहे, कारण लोकांना बोलवणं म्हणजे जसं आता अजित शेठ म्हणाले की सुरुवातीला दीडशे पासून सुरू झालेला हा जो एक उपक्रम आहे आज पाच हजार पर्यंत पोहोचलेला आहे. तर एकतर आपण आज जो आज सर्वजण जे ब्लड डोनेशन करणार आहे, आपण मी जसं नेहमी म्हणतो की सर्वात श्रेष्ठ दान हा रक्तदान आहे, कारण आपण कोणाचा तरी जीव वाचवत आहे, कोणातरी एक नवीन संजीवनी देत आहे. मागील काही दिवसापासून आमचे सर्व रिटेलर बंधू, सर्व डिस्ट्रीब्युटर बंधू यांनी आपलं कामकाज चालू ठेवून रोज सकाळी लवकर भेटून याची संपूर्ण प्लॅनिंग केली आहे आणि त्या प्लॅनिंगचं आज एक्झिक्युशन आपल्याला इथं दिसत आहे. आय लव्ह नगरच्या माध्यमातून आम्ही नेहमी सर्व जे उपक्रम आहे, जे लोकउपयोगी आहे, जे चांगले आहे, त्यांनी आम्ही नेहमी सपोर्ट करत असतो, यापुढेही सपोर्ट करत राहू. मी पुन्हा एकदा सर्व डोनर्स आहेत त्यांचा मनापासून सर्वप्रथमतः आभार मानतो की आपण आज एक अमूल्य डोनेशन इथं केलेलं आहे. या संपूर्ण उपक्रमासाठी आणि या शहराला ज्यांचा एक खंबीर पाठबळ आहे असे आपले सगळ्यांचे लाडके आमदार संग्रामभैय्या जगताप, की ज्यांचं एक विजन या शहराला आणि मी जसं म्हटलं की आपल्या शहरात काहीतरी चांगलं व्हावं ही त्यांची नेहमी धडपड असते. मी त्यांचंही मनापासून एक नगरकर म्हणून आभार मानतो आणि पुन्हा एकदा एमराचं, नगरच्या सर्व डिस्ट्रीब्युटर्सचं, रिटेलर्सचं मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये देखील रक्तपेढी असून ती आधुनिक तंत्रज्ञानानं बनली आहे. यामध्ये चारशे रक्तपिशवी साठवून ठेवण्याची क्षमता आहे. विविध प्रकारच्या मशीन असल्यामुळे रक्ताच्या चाचण्या योग्य पद्धतीने केल्या जात आहेत. यापुढील काळात महापालिका रक्तपेढी व विविध संस्थांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जाईल, असंही ते म्हणाले.
नगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशन, संग्रामभैय्या जगताप सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित अनोख्या अशा महारक्तदान शिबिरानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, हजारो रक्तदाते यांचं मी स्वागत आणि अभिनंदन करतो की इतका भव्य आणि मोठा कॅम्प या ठिकाणी आयोजित केला जात आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेची सुद्धा स्वतःची एक रक्तपेढी आहे, परंतु वर्षभरात आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प करून तीनशे पासष्ट दिवसामध्ये जवळजवळ पंधराशे पिशव्याचं रक्तदान करून घेतो. महापालिकेकडे अद्ययावत मशिनरी आहे, कॉम्पोनंट सेपरेशनची सुद्धा देखील मशीन आहे. चारशे रक्त पिशव्या साठवण्याची क्षमता देखील आमच्याकडे आहे. उद्या भविष्यामध्ये जर अहिल्यानगर मोबाईल रिटेलर असोसिएशन यांनी महापालिकेबरोबर जर टाईप केला तर सातत्याने आपल्याला वर्षभर अशा पद्धतीचे कॅम्प घेता येतील आणि दोघांच्या संयुक्त विद्यमानाने ही या जिल्ह्यातली रक्तदान रक्तदानाची जी चळवळ आहे ती आपल्याला पुढे नेता येईल. आम्ही देखील आमच्या ब्लड बँकेचं आउटसोर्सिंग करण्याचं, प्रायव्हेटायझेशन करण्याचा विचार करतोय. आपण जर पुढे आला तर आपल्याला हे काम पुढे भविष्यामध्ये जोमानं करता येईल. आपल्या या उपक्रमास मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अजित जगताप म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून अहिल्यानगर मोबाईल असोसिएशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. पहिल्या वर्षी आम्ही एकत्र येत दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. दुसऱ्या वर्षी दीड हजार तर तिसऱ्या वर्षी तीन हजार तर या वर्षी पाच हजार रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचा संकल्प केलाय. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात दिनांक अकरा जुलैपासूनच मोबाईल असोसिएशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलंय. रक्तदान शिबिर ही काळाची गरज बनली आहे. सध्या नागरिक विविध आजाराला सामोरे जात असून त्यांना वेळोवेळी रक्ताची गरज भासतीये. मोबाईल असोसिएशनचे सर्व व्यावसायिक एक दिवस दुकान बंद ठेवून रक्तदान कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. सायन्स कितीही प्रगत झाला असला तरी रक्त तयार करता येत नाही. यासाठी मोबाईल असोसिएशननं पुढे येऊन रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, असंही ते म्हणाले. कार्यक्रमाचं स्वागत अमित बुरा तर सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर यांनी केलं. आभार प्रदर्शन अजित पवार यांनी मानले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
भाऊ बोर्डे यांचं
यांचंही कॅमेरातर्फे हार्दिक स्वागत.